नाशिकच्या बँकेतील 5 कोटींची सोने चोरी या प्रकरणातील आरोपी गुजरातच्या जंगलातून ताब्यात घेण्यात आलाय. पाहूया सविस्तर बातमी. ICICI home फायनान्सच्या लॉकरमध्ये तारण ठेवलेल्या तब्बल 5 कोटी रुपयांच्या 13 किलो सोन्याची चोरी झाल्याची घटना मागील महिन्यात नाशिक शहरात घडली. गंगापूर नाका येथील ICICI home फायनान्सच्या कार्यालयात ही घटना घडली. या प्रकरणातील फरार गुन्हेगारास गुजरातमधील जंबूघोडा जंगलातून नाशिक पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सोमवारी अंधारात सर्च ऑपरेशन करत नाशिक पोलिसांनी ही कारवाई केली. गुन्हा घडल्यानंतर तब्बल महिनाभराच्या कालावधीनंतर नाशिक गुन्हे शाखा पथकाला एका संशयिताच्या मुसक्या आवळण्यात यश आलंय. मात्र त्याच्यासोबत असलेला एक जण अंधाराचा फायदा घेत फरार झालाय. सतीश चौधरी असं ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव असून त्याला मंगळवारपर्यंत नाशकात आणणार असल्याचं पोलीस आयुक्त कार्यालयातील सूत्रांनी सांगितलंय. चौधरी याचा एक साथीदार रतन जाधव हा मात्र अंधाराचा फायदा घेत फरार झालाय. तब्बल 6 तासानंतर यातील एकास पकडण्यात पोलिसांना यश आलंय. दुसरा फरार झालाय. पथकाचे सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, प्रवीण चव्हाण यांच्या पथकानं ही कारवाई केली. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे.